लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पाचोरा बडगाव तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार धक्का जळगावात भाजपच्या कार्यालयात मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश म्हणजे या बाबतीमध्ये मला माहीत आहे वायकर कुठे प्रवेश करतात कोण पण मी आपल्याला अजूनही सांगेल की आता दोन तीन दिवसामध्ये आचारसिता लागेल आणि आचारसंता लागण्याच्या आधी किंवा नंतरसुद्धा आपल्याला दिसेल की खूप अनेक लोक हे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटामध्ये असतील किंवा अजिदारांच्या गटामध्ये असतील या ठिकाणी येतील खूप मोठी नावं या संदर्भामध्ये आता लाईनीमध्ये आहेत कोणी आलं तरी आपल्याला या संदर्भात आश्चर्य वाटायला नको भास्कर जाधवांनी पण खंत व्यक्त केली आज भाषणामध्ये त्यांनी म्हटलं की मला दोन हजार एकोणवीस मध्ये मंत्री करायला हवं हो होतं आणि ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस किमान गटलेलं तरी करायला हवं हो होतं अशी खंत भास्कर यांनी व्यक्त केली आज भाषणामध्ये भास्कर जाधव भास्कर जाधव अनेक पक्ष बदलतात नेहमी पक्ष बदलत असतात त्यांच्याबद्दल काय बोलावं ते जेवढ्या दुरात बोलतात तेवढ्या दुरात पक्षही ते बदलत असतात आता त्यांना सुप्रती झाली की मला त्यावेळेला अन्याय झाला त्यावेळेला अन्याय झाला पण मला असं वाटतं की त्यांच्याबद्दल मी काही फार बोलणं काही शैक्षिक होणार नाही पण भास्कर जाधव हो काही असं की कुठे एक एकदृष्ट नाही ते ना तेही पक्ष बदलतच राहिलेले माणसं आहेत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे त्यांनी असं म्हटलं की फडणवीसांना तर लग्नात पण बोलवलं नाही पाहिजे पण पस पस्तीस पूर्णपया खातील नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडण लावायला ते कमी करणार नाही अशी टीका ठाकरेंनी केली काय बोला उद्धव ठाकरेबद्दल त्यांचं मला असं वाटतं की फारच आता संतुलन मी म्हणणार नाही पण नैराश्यातून सगळे बोलत आहेत म्हणजे आता जर असं जर कोणी माणूस भरत असेल देवेंद्रजीबद्दल तर त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे आणि लोकही त्यांची राज्यामध्ये काय किंमत करतील लग्नात बोलू नका पस्तीस पोळ्या खातील पन्नास पोळ्या खातील आता हे बोलणं झालं का अरे तुमच्याबद्दल आम्ही काही बोललो तर तुम्हाला कसं वाटेल आम्हाला चार गोष्टी बोलता येईल तुमच्याबद्दल पण मला असं वाटतं की त्याची थोडी आहे थोडीफार लेवल आता अजूनपर्यंत तर त्यांनी ती लेवल धरूनच बोललं पाहिजे ती उंची त्यांनी थोडी पातळी जी आहे ती त्यांनी सांभाळली पाहिजे अन्यथा वाटेल तसं काही वडायचं तर लोकही तुम्हाला हसतील लोकं तुमच्याबद्दल वेळ वाकडं बोलतील उद्धवजी संजय राऊतांनी पण टीका केली आज म्हटलं की भाजपबरोबर जे दोन कचऱ्याचे डंपर आले त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भाजपच्या हातातून निष्ठतोय म्हणून लोक आहेत की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातून निवडणूक लढवली पाहिजे आता मला कळत नाही राऊतांबद्दल काय बोलायचं आता मी कशाचे डंबर तुमच्याबरोबर कोणीच राहिलेला नाही जे राहिलेत ते आता सगळे म्हणजे तुमच्याबद्दल पन्नास पंचावन्नपैकी पाच जणं राहणार नाहीत आणि तुम्ही तरी पण तुमची मस्ती जात नाही तुमची रग अजून जात नाही आपण त्याला सांभाळलं पाहिजे आपल्या चुका काय झाल्या त्याच्यावर आपण थोडंसं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे ते दिलं सोडून आणि हे कसं डंपर गेले हे याचे डंपर गेले गटारीतली घाण गेली उकिरडावरची घाण गेली मला वाटतं तुमच्याकडे कोणीच राहिलेलं नाही आता कोणीच राहिलेलं नाही आता तुम्ही आज जे नावं सांगतायत ते सुद्धा आमदार इकडे यायला तयार झालेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आता बिचाऱ्यांचं खरं म्हणजे तोलच गेलेलं आहे त्यांचा बॅलन्स गेलेला आहे सकाळपासून गे मग काहीतरी वेडंवाकडं बोलायचं घाणेरडं बोलायचं कुठेतरी वेडं बोलून प्रसिद्धी मिळवायची एवढंच त्यांच्याचं काम राहिलेलं आहे आपण येत्या एक निवडणुकीच्या निकालामध्ये ते सुद्धा सगळे साफ होतील तुम्हाला म्हणजे कुठे ते बघायला दिसणार नाहीत नावालासुद्धा तोंडी लावायला आपण म्हणतो की लोणचं गिंच असतं तसंसुद्धा मला वाटतं उपाटा कुठे त्या ठिकाणी दिसणार नाही सगळं उपाटाचा फफुटा होणार आहे कार्यक्रम सुरू असताना फडणवीस कोपऱ्यात दोन बोलले तर वारजेला कार्यक्रम सुरू असताना व्यासपीठावर फडणवीस कोपऱ्यात दोन फोनवर बोलले तर त्याच्यावरून पण संजय राऊतांनी म्हटलंय की मर्द पाहिजे मर्दाने समोरून बोलला पाहिजे तो फोनवर कोपऱ्यात फोन। दोन बोलायची काय गरज होती बस आता समजा दिल्लीहून एखादा फोन आला होता लावस्पीकरून बोलणार आहेत का नेत्यांची त्यांचं डोकं ठिकाणार आहे का या राऊतांचं डोकं ठिकाणार आहे का या माणसाचा खरं इलाज केलाच पाहिजे आता हा त्याच्या डोक्याचा इलाज केला पाहिजे आता एखादा फोन आला तर तुम्हाला समजा उद्धवजींचा कुठल्या कार्यक्रमात फोन आला तर तुम्ही काय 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 माईक बोलणार आहे का बोला उद्धवजी कसं करायचं म्हणून कोणाला तिकीट द्यायचं काय करायचं म्हणून साधं जनरल नॉलेज आहे मला वाटतं देवेंद्रजीने म्हणजे काही केलं नुसतं इकडे बघितलं तरी का बघितलं तिकडे बघितलं हसलं तरी पण काय हांडेट टिप्पणी करतात स्माईल केलं तर तरी पण टिप्पणी करतात मला कळतच नाही या माणसांचं काय करावं मला वाटतं हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत त्यांचा इलाज करावा लागेल तुम्ही बघा निवडणुकीच्या निकालानंतर यांचा दोघा तिघांचा इलाजच करावा लागणार आहे लोकनायक न्यूज